महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी इथे 3 दिवसीय राज्यस्तरीय शिबिराचं आयोजन केलंय. हे शिबिर आजपासून सुरू होणार असून 16 जुलैपर्यंत चालणार आहे. या शिबिरात संपूर्ण राज्यभरातून मनसेचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे स्वतः या शिबिरात मार्गदर्शन करणार असून आगामी निवडणुकांसाठी पक्षाची रणनीती, दिशा आणि कार्यपद्धती यावर सखोल चर्चा होणार असल्याची माहिती समोर येते आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपल्या असताना मनसेनं या शिबिराच्या माध्यमातून आपली मोर्चेबांधणी अधिक तीव्र करण्याचा निर्धार केलाय. एक मोठी बातमी, सरकारच्या कर धोरणांविरोधात इंडियन हॉटेल अँड रेस्टॉरंट असोसिएशननं 14 जुलै 2025 ला बंद पुकारलेला आहे. म्हणजेच आज तो बंद आहे. त्यामुळे सोमवारी राज्यातील सर्व परमिट रूम आणि बार पूर्णपणे बंद राहणार आहेत. यामुळे राज्याच्या महसुलावर मोठा परिणाम होणार आहे.